ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि आमदार राम शिंदे यांच्यासोबत बंद खोलीत दीड तास चर्चा झाली आहे. त्यांच्यातील चर्चेनं राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. ahmednagar जिल्ह्यातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात 2024 लोकसभा निवडणुकीसाठी विद्यमान खासदार भाजपचे सुजय vikhe पाटील यांना तिकीट मिळालं. मात्र तिकीट वाटपाच्या आधीपासूनच vikhe यांना त्यांच्याच पक्षातील आमदार राम शिंदे यांनी तीव्र विरोध केला होता. तर लोकसभा निवडणूक जाहीर होण्याआधी आमदार निलेश लंके आणि भाजपचे आमदार राम शिंदे हे अनेकदा विविध कार्यक्रमात स्टेजवर आणि त्यांच्यासोबत पाहायला मिळाले होते. त्यामुळे भाजपचे खासदार सुजय vikhe पाटील यांना लोकसभेचं तिकीट मिळताच त्यांना विरोध करणारे भाजपचेच आमदार राम शिंदे यांची काय भूमिका असेल याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. याबाबतची चर्चा सुरू असतानाच पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी आमदार राम शिंदे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली आणि तेथे बंद खोलीत दीड तास चर्चा झाली. मात्र या चर्चेत या दोघा नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली, कोणत्या विषयावर चर्चा झाली हे मात्र त्या बंद खोलीच्या बाहेर आलंच नाहीये. तर त्यांच्या या भेटीवेळी कोणताही भाजप पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हता, हे एक विशेष आहे. तर या चर्चेनंतर या दोघा नेत्यांनी पत्रकारांना तपशील देणं टाळल्याने अनेक चर्चांना आता उधाण आलंय. तर पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि भाजप आमदार राम शिंदे यांच्या दीड तास त्या बंद खोलीत नेमकी काय चर्चा झाली असेल यावर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.